लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोकणात चाकरमानी गणपती सणासाठी दाखल होण्यास सुरुवात, गणपती विशेष गाड्यांना गर्दी. गणपती सणासाठी मुंबईहून कोकणवासीय कोकणात येण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईहून कोकणात येणाऱ्या प्रवाशांसाठी कोकण रेल्वेकडून नियमित धावणाऱ्या गाड्यांव्यतिरिक्त जादा विशेष गाड्याही सोडल्या आहेत.
गणपती सणासाठी मुंबईहून कोकणात येणाऱ्यांसाठी जवळपास तीनशे विशेष गाड्या धावत आहेत. आज सकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ रेल्वे स्थानकावर येणाऱ्या चाकरमानी प्रवाशांची गर्दी पाहायला मिळाली. मात्र सर्व गाड्या सुरळीत येत असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले.